तर ही असा आपल्या घराची मागची पडवी. तर इथून आपलं हॉल चालू होता गणपतीचो. हवा वगैरे पास होत नाही, त्यामुळे ही आम्ही एवढी मोठी खिडकी ठेवलो. ते पुढे आपली तुळस हा. मी असा आमच्या बाबा मामाचा घर, हे असा बाळा मामाचा घर म्हणजे आपल्या माई आजीचा, आणि पुढे स्लॅबवाल्यांचा घर. ही असा घराची मागची साईड. नमस्कार मंडळी, मी श्री तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या Kokani YouTube Adda चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजपासून जवळजवळ 8-9 महिन्यापूर्वी मी Video बनवले होते आमच्या गावच्या या घराचं. घर पूर्णपणे मातीत असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी डॅमेज होता, तसेच आपले रिपी तसेच वाशी वगैरे होते, पूर्ण मोडले होते. त्यामुळे आता आम्ही ह्याच जागेवरती नवीन घर बांधतो आणि घराची प्रोसेस कितपर्यंत झाली आहे, घराचं काम कितपर्यंत पूर्ण झाला, या सगळं मी तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन. तर Video तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर चला आपण आपल्या आजच्या Video सुरुवात करूया. ही असा आपल्या घराची मागची पडवी. इकडनं आता आपण आतमध्ये जाऊया. तो एक छोटोच रूम असा आणि या साईडला संडास बाथरूम. कोब्याचं पण काम केलेला, पण सध्या तरी कच्चो कोबो हा, याच्यावरती पक्को कोबो येतो आणि ह्या साईडने हे प्लॅस्टर वगैरे आपण पुढे करतलो होतो. तर मंडळी, तुमका मी आता आमच्या मागच्या पडवी तसेच बाथरूम वगैरे दाखवले घरातलो. तर पुढे आपण आता हॉल बघूया. तर इथून आपलो हॉल चालू होता गणपतीचो. या साईडला आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती बसलेली. इथे पहिलो गणपती बाप्पा आमचो हय बसा या साईडला, इकडच्या साईडला, पण आता या साईडला बसवत. खिडकी पण आम्ही मोठे ठेवलो, कारण मे महिन्यामध्ये एवढी गरमी होता, हवा वगैरे पास होत नाही, त्यामुळे ही आम्ही एवढी मोठी खिडकी ठेवलो. आणि ह्या साईडला पण मोठीच आहे खिडकी.
घराचं अजून बरंच काम बाकी आहे, गणपतीच्या आधी पूर्ण होऊन जाईल. या साईडने मागच्या दारा. तर मंडळी तुम्ही आता हॉल बघला असाल, तर पुढे मी तुमका आता घराचा बेडरूम दाखवते. तर आपलं बेडरूम या साईडने चालू होता. हा कामगारांचा सामान पूर्ण ठेवलेला आहे. ह्यो असा बेडरूम आणि वरच्या साईडने आम्ही पोटमाळो करून ठेवलो, जेणेकरून आपण सामान ठेवू शकतो पुढे आपला. या साईडला पण एक खिडकी ठेवलेली आहे, बरीच मोठी आहे खिडकी. सध्या तरी पाऊस नाही आहे, पाऊस थांबलो सध्या तरी कोकणामध्ये. तर मंडळी तुम्ही आता बेडरूम बघला असाल, तर पुढे मी तुमका आता किचन दाखवते. तर इथून आपला किचन चालू होता. किचनला पण हे दोन खिडकी आहेत सपोर्टसाठी लावलेला. आणि ही इकडनं खिडकी आहे ती आपल्या फ्रंट साईडला घराच्या. इथे पुढे आपली तुळस आहे, मी तुमका पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच.
तर मंडळी, आपला जो हॉल आहे हो, ह्याच्या मागे आम्ही एक खोली काढलो आणि ह्या खोलीमध्ये आम्ही आमचा गणपतीचं सामान वगैरे असतात त्या ह्या खोलीमध्ये आम्ही ठेवतलो. खोली छोटी असल्यामुळे जास्त याचा वापर होणार नाही, सामानासाठी आम्ही खोली काढलो. तर आपला सामान असतात गणपतीचा, तसेच बॅगे वगैरे काय असतील ते आम्ही ह्या रूममध्ये ठेवणार. काळोख असल्यामुळे क्लिअर दिसत नाही काय. हे आपली पायरी कुत्री असतात वाडीमधली. तर आता आपण हॉलच्या बाहेर जाऊया आणि बाहेरचं ओटो बघूया. जास्त मोठं नाही ठेवलेलो हा, छोटोच असा. इकडनं ओटो आपलं चालू होता आणि ह्या असा आपला खळा. खळा पण आम्ही रब करून ठेवलेला आहे. त्याच्यावरती पुढे लादी वगैरे येतील. सध्या तरी काम आम्ही रब करून ठेवलो. आणि ही असा तुळस आमच्या घरासमोरची, ती आता आम्ही ही इकडनं उचलून तिथे स्थापन करणार आहोत. आणि ही असा आपल्या घराची फ्रंट साईड. आणि आता हे दोनच पायरे बसले आहेत. स्टार्टिंगला आमच्या घरात टोटल 6 पायरे होते, आता सध्या तरी हे दोनच पायरे बसले आहेत. जेव्हा आमचा जुना घर होता तेव्हा घरात 6 पायरे होते आणि घर जवळजवळ 100 वर्षापूर्वी जुना होता. आणि आता उंची पण थोडी कमी झाली आहे घराची. त्या साईडने तुम्ही बघू शकता की चिरे लावलेले आहेत, सध्या तरी असेच लावलेले आहेत. पुढे आपण पक्के काम करणार आहोत. हे असा आमच्या बाबा मामाचा घर, हे असा बाळा मामाचा घर म्हणजे आपल्या माई आजीचा, आणि पुढे स्लॅबवाल्यांचा घर.
इकडनं समोर किचन हा, ह्यो आपलो ओटो असा आणि पुन्हा हॉल असा. तुळस पण आम्ही थोडी मोठी मोठीच ठेवलो, कारण पहिली तुळस होती ती एकदम लहान होती. हे घरासमोर हे पन्हाळ लावलेले आहेत, इकडनं पाणी त्या साईडला जाणार, कारण जास्त पाऊस आला तर पूर्ण पाणी इकडनं खाली येणार असतं. तर आता आम्ही हे पन्हाळ लावून ठेवलो इथून तिथपर्यंत आणि मागच्या साईडला पण. तर एक गोष्ट सांगायची झाली तर तुमका ही बघा, ही जी लाईन होती आमची लाईटीची, ती या साईडने घरावरती होती आणि इकडनं ही लाईट पुढे गेली होती. तर लाईन कट न केल्यामुळे घराचं काम एकदम स्लो चालू होता. तर आता लाईन वगैरे कट करून पत्रे वगैरे आम्ही टाकलेले होते. तर ह्या आमच्या पत्र्याचं वगैरे काम आमचंच मामा भरत मामा त्यांनी केलेला. तर कोणाका पत्र्याचं वगैरे काम करूचा असतात तर त्यांनी, मी आता नंबर देतो तुमका खालती, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास. या खोपीमध्ये आम्ही जेवण वगैरे बनवतो. बघा, ह्यो पन्हाळवरती लावलेलो हा. बाहेरनं प्लास्टर वगैरे काय एवढा करणार नाही आम्ही एवढ्यात. हे सगळी जुटा वगैरे मारलेली आहेत, हे गॅप वगैरे होते ते सगळे आज सकाळी भरून गेलेले आहेत. ही असा घराची मागची साईड, त्या साईडला आमचे जुने संडास बाथरूम आहेत. त्या साईडला वरती कलमाची फांदी पण आम्ही तोडून घेतलो, कारण वरतून माकड पत्र्यावरती उडी मारणार होते. आणि इथं डिस्टन्स पण आता भरपूर आहे, कारण वांढरे एवढ्या वरनं उडी मारू शकत नाही. आणि बघा आता पाऊस चालू झालो. हे बघा, या साईडला पाणी येतं पन्हाळाचा.
तर मंडळी, असं आजचा Video मी आहे थांबवत आहे. तुमका आजचा Video कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमका Video आवडलो असाल तर लाईक करा आणि जर नाही आवडलो तर डिसलाईक करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एक Video घेऊन. धन्यवाद.